Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत 31stच्या ड्युटीनंतर घरी परतणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाचा कार अपघातात मृत्यू झाल्याची हृदयद्वारक घटना घडली आहे. जितेंद्र गिरनार असे या दुर्दैवी पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे. 31 डिसेंबरच्या रात्री म्हाळुंगे पोलीस स्टेशनमध्ये 31st साठी बंदोबस्तावर कार्यरत असलेल्या जितेंद्र गिरनार यांनी आपली जबाबदारी यशस्वीरित्या पूर्ण केली. ड्युटी संपल्यानंतर ते घरी जाण्यासाठी निघाले होते. मात्र महिंद्रा कंपनी समोर त्यांच्या कारने रस्त्यावरून जात असलेल्या कंटेनरला मागून जोरदार धडकली. या भीषण अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. जितेंद्र गिरनार हे पूर्वी वाकड पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते. त्यानंतर त्यांची बदली म्हाळुंगे पोलीस स्टेशनला झाली. त्यांनी बंदोबस्ताच्या कामात नेहमीच तत्परता दाखवली होती. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेमुळे पिंपरी चिंचवड पोलीस दलात हळहळ व्यक्त करण्यात येते. एक जबाबदार अधिकारी गमावल्याने त्यांच्या सहकाऱ्यांनाही मोठा धक्का बसलाय. म्हाळुंगे पोलीस स्टेशनचे अधिकारी या अपघाताचा अधिक तपास करताय. कार नेमके कशामुळे कंटेनरला धडकली याचा शोध घेण्यासाठी पुढील कारवाई सुरू आहे. अधिक अपडेटसाठी आमच्या पोर्टलला आणि युट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या.